मी लोणारकर टीमने राबविली धारातीर्थ व सीतान्हाणी परिसरात प्लास्टिक व कचरा मुक्त मोहीम. मी लोणारकर टीम प्रत्येक रविवारला लोणार सरोवर येथील व जवळपासची वारसा स्थळे, मंदिरे, जंगल प्लास्टिक मुक्त करत असतात. हा उपक्रम गेल्या 8 वर्षापासून सतत चालू आहे. आज रविवार निमित्त धारातीर्थ ते यज्ञेश्वर मंदिर व लोणार अभयारण्याचा सीतानानीचा धबधबा हा भाग प्लास्टिक मुक्त व कचरा मुक्त केलाय. यावेळी टीमसोबत वन्यजीव विभागाचे Chief Conservator of Forest CCF मुख्य वन संरक्षक आदर्श रेड्डी सर यांचाही सहवास लाभला. यावेळी मी लोणारकर टीमचे सदस्य संतोष जाधव, सचिन कापुरे, विलास जाधव, विजय गोरे, किशोर अंबेकर, समीर शहा, पृथ्वीराज भंडारे, प्रवीण इंगळे, विनय कुलकर्णी, शैलेश सदार तसेच इतर पर्यटक ही टीमसोबत स्वच्छता सेवेत सहभागी झाले. कचरा प्लास्टिक जमा करून बॅगमध्ये भरून वर आणून नगर परिषदच्या कचरा गाडीमध्ये हा कचरा टाकण्यात आला. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.